Smart Ahmednagar News.
कळंबच्या तालुका इंदापूर, जिल्हा पुणे वालचंद विद्यालयात HSC विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात पार पडला. ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित वालचंद विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे इयत्ता 12वीच्या कला, वाणिज्य व विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रसंगी ग्रामीण विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय रामचंद्र कदम साहेब, उपाध्यक्ष मधुकरजी पाटील साहेब, विद्यालयाचे प्राचार्य सुरेश अर्जुन सर, पर्यवेक्षक आळंद सर, ज्युनियर विभाग प्रमुख सावंत सर, माजी प्राचार्य सर्व गोड सर, विद्यालयातील उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी या सर्वांच्या उपस्थितीत निरोप समारंभ पार पडला. प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. अनेक विद्यार्थी 12वीचा निरोप घेताना भावूक झाले. इयत्ता बालवाडी ते 12वीपर्यंतचे सर्व शिक्षण वालचंद विद्यालयामध्येच घेतलेले अनेक विद्यार्थी निरोप समारंभाच्या वेळी विद्यालयातून निरोप घेण्याच्या वेळी भावूक झाले. विद्यार्थ्यांमध्ये चेतन खैरे, पियुष आवळे, प्रियंका कदम, समीक्षा किर्दक, वृषाली ठोंबरे, प्रिया लोहार, सानिका कांबळे अशा इतरही अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी आपल्या असणाऱ्या लहानपणापासूनच्या इयत्ता 12वीपर्यंतच्या सर्व आठवणी, शिक्षकांबद्दलची त्यांची मते, शाळेतील अनेक आठवणी, मित्रामैत्रिणी याबद्दलच्या अनेक आठवणी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. प्रसंगी ग्रामीण विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र दादा कदम यांनी येणाऱ्या 2025च्या HSC परीक्षेला सामोरे जाताना धीटपणे सामोरे जाऊन आपले आईवडिलांचे, आपल्या गुरुजनाचे आणि आपल्या शाळेचे, आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे अशा शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या विद्यालयातून 65 ते 70 विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करत असल्याचे सांगून पोलीस प्रशासन असो, वकील क्षेत्र असो, डॉक्टर, इंजिनियर अशा अनेक क्षेत्रात आपापल्या विद्यालयातील विद्यार्थी कार्यरत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा हिप्परकर मॅडम यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुकाराम ठोंबरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मनीषा रेडेकर मॅडम यांनी केले. कार्यक्रमाबाबतची सर्व माहिती प्राध्यापक सागर पवार सर यांनी दिली. एकूणच सर्व कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.